पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. भोसले हॉस्पिटल लातूर येथे रोटरी क्लब तर्फे पत्रकारासाठी सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. भोसले हॉस्पिटल लातूर येथे रोटरी क्लब तर्फे पत्रकारासाठी सर्व रोग निदान शिबिर आयोजित केले होते. त्यांचे रिपोर्ट लातूर जिल्हाधिकारी पृथ्वीराज BP यांच्या हस्ते पत्रकारांना देण्यात आले. भोसले हॉस्पिटल लातूर येथे रोटरी क्लब तर्फे पत्रकारासाठी बीपी, शुगर व इतर तपासण्या करण्यात आल्या. लातूर जिल्ह्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. अनेक पत्रकारांनी आपले ब्लड शुगर, बीपी तपासले. त्यांचे रिपोर्ट लातूर जिल्हाधिकारी पृथ्वीराज BP यांच्या हस्ते पत्रकारांना देण्यात आले. या कार्यक्रमात सर्व रोटरी क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. CK Marathi news channel साठी जिल्हा लातूर प्रतिनिधी रवी बिजलवाड.
सहा रोटरी क्लबच्या माध्यमातून हेल्थ चेकअपचा जे कार्यक्रम संपन्न होत आहे, याच्यामध्ये उपस्थित माननीय गव्हर्नर इलेक्ट डॉक्टर मोती पवले, मंचावर उपस्थित तीन असिस्टंट गव्हर्नर मान्यवर.